Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आहे आणि त्या दिवशी गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं की सगळ्या महिलांना प्रश्न येतो तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत. बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत की ज्या महालक्ष्मी गुरुवारचं व्रत करतात आणि काही माझ्या अशा मैत्रिणीसुद्धा असतील, बऱ्याच माझ्या अशा मैत्रिणी असतील की म्हणजे ज्या महालक्ष्मीचे जे व्रत असतं गुरुवारचं ते करत नाही. मला असे कमेंट आले आहेत की ताई म्हणजे आम्ही गुरुवारचं व्रत करत नाही, आमच्याने तो उपवास होत नाही, तर आम्ही अशी कोणती सेवा करायची महालक्ष्मी आईची, त्यांना ती सेवा करायची आहे तर कशी करायची? तर ज्यांना महालक्ष्मी आईचं व्रत करणं शक्य नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने महालक्ष्मीचे गुरुवारचं पूजा करायची, गुरुवारची सेवा करायची, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. थोडासा आवाज खराब येणार आहे, इथे शेजारी काम सुरू आहे, तर तेवढं मला तुम्ही समजून घ्या. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत माझ्या की त्या महालक्ष्मीचे गुरुवारचं व्रत करत नाही, परंतु व्रत करत नसताना सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली महालक्ष्मी आईची तर तुमच्या घरात कशाचीच तुम्हाला कमतरता भासणार नाही, सुख समृद्धी ऐश्वर तुमच्या घरात येणार आहे. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि खास करून महिलांसाठी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण अशा बऱ्याच महिला आहेत की ज्यांना महालक्ष्मीचं व्रत करणं शक्य होत नाही, तर त्या जर ही सेवा करतील तर प्रत्येकाच्या घरात महालक्ष्मी आईचा वास राहणार आहे आणि महालक्ष्मीची काहीतरी सेवा तुमच्या हातून घडणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्रत्येक गोष्टीला कसं असतं की सेवा खूप महत्त्वाची असते. लक्ष्मी ही चंचल असते, ती कोणाच्याही घरात राहत नाही आणि जेव्हा आपण महालक्ष्मी आईची काही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतं. आणि महालक्ष्मी आणि मार्गशीर्ष महिना हा इतका पवित्र आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी असतो. मार्गशीर्ष महिन्यात आपण जे काही व्रत वैकल्य ज्या काही सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला काही पटीने मिळत असतं. म्हणून जास्तीत जास्त मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला महालक्ष्मी आईची सेवा करायची आहे. जी पूजा मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला तर फक्त मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी, म्हणजे आता पाच गुरुवार येणार आहेत तर पाचही गुरुवार तुम्ही करू शकता किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही करू शकता. तर तुम्हाला आता सेवा काय करायची, तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी जसं शक्य होईल तसं तुम्हाला पूजेची मांडणी करायची. पूजेची मांडणी शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर काही हरकत नाही. आता पूजेची मांडणी करायची तुमची इच्छा असेल तर मी त्यांना सांगते तर कशा पद्धतीने करायचं. तुमच्याकडे लक्ष्मी नारायणची मूर्ती असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल, किंवा श्रीयंत्र असेल त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा, गुलाबाच्या पाकळ्यांनी करा, तुम्हाला जसं करायचं किंवा गुलाबाचा अत्तर घालून पाण्यात टाकून तुम्हाला करायचा तर तुम्ही करा. अभिषेक करून बघा अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही अभिषेक करणार तर बघा तुम्ही काय म्हणजे पाच गुरुवार तुम्ही असा अभिषेक करा तुमच्या घरात बघा, म्हणजे एक गुरुवार अभिषेक केल्यानंतर तुम्हाला याचा अनुभव येणार आहे. मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अभिषेक करताना श्रीसुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून देऊ शकता आणि तुम्ही अभिषेक करत राहा. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला एक पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्यावर तुम्हाला एक डिश घ्यायची आहे आणि डिशवर तुम्हाला तांदळा तांदूळ घ्यायचे आहेत. डिशवर तुम्हाला तांदूळ घ्यायचे. तांदूळ घेताना अखंड घ्या, मग तुम्ही शक्यतो बासमती घ्या किंवा साधा असेल तरी चालेल, पण तो अखंड घ्या, तुटलेला फुटलेला नसावा. तर तो तांदूळ तुम्हाला काय करायचा आहे, कुंकू घ्यायचा, ओला कुंकू करायचा आणि त्यात तुम्हाला तांदूळ ओले करायचे आहेत, म्हणजे थोडेसे ओले करायचे म्हणजे त्यांना लाल करायचं आहे आपल्याला. तर लाल केल्यानंतर ते तांदूळ तुम्हाला थोडेसे सुकवायचे आहे. सुकवा आणि सुकल्यानंतर ते तांदूळ तुम्हाला वापरायचे आहे. कधी देवांना असे पांढरे डायरेक्ट तांदूळ वापरायचे नाही, असे हळद कुंकू मिश्रित किंवा कुंकू मिश्रित तांदूळ आपल्याला वापरायचे असतात, तेच खूप प्रभावशाली होतात. तर असे तांदूळ तुम्ही घ्यायचे त्या प्लेटमध्ये, स्टीलची घ्या, तांब्याची घ्या किंवा पितळीची घ्या. तर त्यावर तुम्हाला अष्टदल काढायचं आहे. माता लक्ष्मीला अष्टदल अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला त्यावर तांदळाचं अष्टदल काढायचं आहे आणि त्यावर ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे, स्थापित करायची आहे. किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो तुम्ही गंगाजलाने स्वच्छ पुसून घ्या आणि त्याला गुलाबाचा अत्तर लावा आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याला सुद्धा गुलाबाचा अत्तर लावा आणि त्यावर ती मूर्ती ठेवायची. तिला एक गुलाबाचं फूल अर्पण करा किंवा तुमच्याकडे लाल रंगाचं दुसरं असेल ते फूल अर्पण करा. त्यानंतर एखादा तुमच्याकडे गजरा असेल, वेणी असेल ती तुम्हाला तिला अर्पण करायचं आहे. आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, गुलाबाची अगरबत्ती किंवा धूप लावायची. तुमची पूजेची मांडणी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जी मार्गशीर्ष महिन्याची आपली पोथी येते बघा, त्यात जी कथा दिलेली आहे श्यामबालाची, ती कथा तुम्हाला पठण करायची आहे. जशा पद्धतीने बघा आपण गुरुवारचं व्रत करतो ते पठण करता, आपण सुद्धा करू शकतो. ती कथा पठण केल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा किंवा महालक्ष्मी अष्टकम एक वेळा, अकरा वेळा किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे तुम्हाला. किंवा नसेल काही शक्य तुम्हाला तर कनकधारा स्तोत्र याचं तीन वेळा पठण करा. कनकधारा स्तोत्र पठण करायला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. तर अशी तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा करा आणि या पोथीचं पठण नक्की करा. ती कथा तुम्ही वाचा आणि तुमच्या घरात जर तुमची मुलगी असेल तर तिला तुम्ही जवळ घेऊन बसा, तिला तिला जवळ घ्या आणि तिला ती कथा ऐकू द्या. किंवा तुमची सासू असेल, नणंद असेल, म्हणजे जेव्हा तुम्ही ही कथा पठण करणार तर त्यांना सुद्धा जवळ घेऊन बसा. बघा तुम्ही तुमचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत तुम्ही नसणार करत तरी सुद्धा तुमचं गुरुवारचं व्रत होणार आहे आणि त्याचं तुम्हाला फळ मिळणारच आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती पूजेची मांडणी उचलायची, दिवसभर तशीच ठेवायची. आपल्या दुर्गा सप्तशतीमध्ये शेवटच्या पानावर क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे, ते तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजे प्रत्येक गोष्टीची उत्तरपूजा व्हायला पाहिजे.
जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं पाट उचलल्यानंतर आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र तुम्हाला पूजेची मांडणी उचलण्याआधीच म्हणायचं आहे. म्हणजे जी आपण पूजा मांडली ती आपल्याला त्या देवांना सांगायचं असतं की म्हणजे ही पूजा मी केली आहे, यात काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा. इतका छान तुम्हाला अनुभव येणार. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणारच नाही. आपण जेव्हा सेवा करतो त्यानंतर अनुभव येतो म्हणजे येतोच, परंतु सेवाच करायला आपण कमी पडतो. फक्त व्हिडिओ बघू नका, व्हिडिओ बघून सोडू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना माहिती द्या. आणि जेव्हा कोणी सेवा करणार तर त्याचं फळ आपल्याला सुद्धा मिळतं. म्हणजे बघा, आपण जेव्हा दानधर्म करतो एखाद्याला तर एखादा व्यक्ती बघा ती वस्तू त्याच्यात म्हणजे अन्नदान करतो, अन्नदान केलं तुम्ही त्याच्या पोटात ती वस्तू जाणार आहे, त्याला अन्न मिळणार तर तो तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. तर तशाच पद्धतीने जेव्हा आपण कोणाला एखादी सेवा सांगतो, म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कोणाला शेअर केला आणि एखाद्याने तो व्हिडिओ बघितला आणि त्याने ही सेवा केली तर त्याचं फळ कुठेतरी तुम्हाला सुद्धा मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे ती सेवा त्याची झालेली आहे. जशा पद्धतीने मी करते आहे, घराघरात सेवा पोहोचवते, तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. बऱ्याच महिलांच्या घरात दरिद्री आली आहे, म्हणजे असे बरेच कमेंट्स आहेत की ताई दरिद्री जातच नाही, पैशांचे खूप प्रॉब्लेम येत आहेत. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात हे पाच गुरुवार ही सेवा नक्की करा आणि याचे अनुभव मला नक्की शेअर करा. एखाद्या गुरुवार पिरियड्स आले तर तो गुरुवार सोडून द्यायचा. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.